नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे खटावमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आ- ओपनचं भव्य दिव्य मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हा सातारकरांचा विमानसुद्धा मैदानामध्ये आलेला आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय खटावच्या सातबारा मैदानामध्ये. मित्रांनो, शिट्टी पण आलाय मैदानामध्ये खटावच्या. कुणाबरोबर नियोजन आहे दादा? नाही सांगतात. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
सुंदर अशी गाडी मैदानात आली.
कुणाला घेऊन आलाय शिट्टी? बर, नवडीकरांचा सोन्या पण आलाय. दादा, कसं नियोजन आहे आज? निरेकरांच्या संग्राम बरोबर पाळणार आहे का? बरं चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
हिंद केसरी सर्जाचा लहान भाऊ आहे ना? लहान भाऊ आहे मित्रांनो हा हिंद केसरी सर्जाचा. बरं चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, डिस्कळकरांचा सुंदर पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, प्रेक्षकांना नाव सांगा.
बैलगाडा ट्रेनिंग स्कूल यांचा सुंदर.
सुंदर आहे. बरं, कसं काय नियोजन आहे आज? काय चांगलं आहे.
हाय नियोजन चांगलं आहे.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा धन्यवाद.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा रायफल पण आलाय. कसं आहे नियोजन दादा? कोणाबरोबर तरी पायऱ्या अंदाज? कासारवाडी का? पुण्याची कासारवाडी का? हितली कासारवाडी. बरं चला, शुभेच्छा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा सुंदर आहे. कसं आहे नियोजन आज?
नियोजन साताऱ्यात द्यावं लागेल.
साताऱ्यात साताऱ्यातला का? बरं बरं, साताऱ्यातला बैल यायच्या बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आज कुणाला घेऊन आलाय?
आज चाळीस चाळीस लक्ष.
मित्रांनो, चाळीस चाळीस लक्ष आलाय. दादा, प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
शिवाजी जगदाळे, हर्षकुंदन कवडेवाडी.
कवडेवाडी.
सतीश काका बर्गे.
बरं, आणि कसं नियोजन आहे आज दादा?
आज नियोजन परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे ना? बरं चला, शुभेच्छा.
गेल्या वर्षी ह्या मैदानाला एक नंबर होता.
एक नंबर होता का मागच्या वर्षी? हां, लक्षात आहे. कोण होतं त्यावेळेस?
लक्षात नाही, आपल्याकडं लिंगरकरा चिक्या होता.
चिके होता. हां.
ते आपल्या नियोजनमध्ये पळत होता.
बरं बरं
गेल्या वर्षी एक नंबरचा फायनलिस्ट आपण.
बरं बरं, त्याच्या जोडीदार कोण होता चिक्याच्या त्यावेळेस?
चिक्याच्या जोडीदार होता भिवघाट एक्सप्रेस.
व वजीर.
वजीर.
बरं बरं, आणि आज तुमच्याकडे ही नियोजनातलं लक्ष आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बावधनकरांचा लक्षसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. प्रज्वल, काय कसं नियोजन आहे?
आज मुळशीचा घरचा साज पाळणार आहे.
कोणला कोण कोण आहे?
आबा आंग्रे यांचा रायफल.
रायफल.
हो.
रायफल आणि मित्रांनो लक्ष पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव?
अं, महाराजा ज्वेलर्स पंढरपूर दिघंची.
बरं, कुठलं गाव?
अं, दिघंची पंढरपूर.
दिघंची पंढरपूर. कुठली बैल आणलीत आज?
ठीक आहे, एक सोने आणलाय, पलीकडला राजा आणलाय.
मित्र मित्रांनो, सोने आहे दहा एकोणपन्नास आणि पलीकडे पाहू शकता तुम्ही अं, नव्याण्णव पन्नास राजा आहे. घरचाच साज आहे का तुमचा हा?
हा, एक शेटचा आहे आणि एक आपला आहे.
बरं बरं, कसं काय नियोजन कसं काय आज दादा?
आहे की नियोजन चांगलं आहे नियोजन.
चांगलं नियोजन करण्यात आले का?
हो.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते. प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
कालिदास पवार.
बरं, आज कुणा घेऊन आलाय?
आज मथुर.
मित्रांनो, मथुरा आलाय दहेगावचा. कसं काय नियोजन आहे दादा?
आज नियोजन तर काय मामालाच माहीत सगळं करायचं नियोजन.
मामाने केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
ते आज कसं काय नियोजन आहे?
नमस्कार. आज आणलाय बोहाला चाळीसगावचा.
मित्रांनो, चाळीसगावचा बॉल आलाय आणि तो पलीकडचा सूर्य आहे.
ह्यो आपला सूर्य आहे.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
आज ह्यो बोला आपला वाईकरांचा महाकाल आहे का नाही त्याच्यामध्ये, आणि सूर्य आपलं कातरखटावचा एक बैल आहे त्या ते, आणि प्रभू आहे चाळीसगावचा, त्याच्यामध्ये पोपटराव आहे चाळीसगावचाच आहे.
हां. बरं, आणि बरं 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 पोपटराव कुठला? पंधारे चाळीसगावचा पोपटराव आहे.
हां, हो, धन्यवाद.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नो पुष्पा पण आलाय. दादा, अजून दुसरी कोणती बैल आणलीत?
आज पुष्पा सुलतान.
सुलतान ना? बरं, कसं काय पुष्पाचं कसं नियोजन आहे?
हो, पुष्पा संघ गुरु आहे हापसिंगचा.
आपशिंगचा गुरु आणि सुलतान बरोबर?
सुलतान बरोबर गावातलाच आहे आमचा सरपंच म्हणून बैल.
बरं बरं, अं, मित्रांनो, सुलतान पाहू शकता. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्जा आलाय. गाव कुठलं दादा? शहापूरचा स- सर्जा आहे. कोणाबरोबर नियोजन काय आज? मथुर बरोबर. कुठला? दहेगावच्या. बरं, चला, शुभेच्छा. आरळेचा रणवीर पण आलाय. मित्रांनो, कोंडवेचा मिल्खा पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
आज आपला पंधराचा रायबा.
रायबाय आणि ह्याच्याबरोबर राजवीर बरोबर?
त्या रणवीर बर सातचा रोमन आहे.
रणवीर सा रणवीर बरोबर साव. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, गजा फोर बाय फोर पण मैदानामध्ये आलाय, आपण पाहू शकता. दादा, कसं नियोजन आहे आज काय?
आज नियोजन नानांनीच केलंय.
नानांनी केले. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बाहुल्या पण आलाय. बाहुल्याचं गाव कुठलं?
दुष्कळ.
डिस्कळकरांचा बाहुल्या आहे. मित्रांनो, आयशर पण आलाय, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, चिलेवाडीकरांचा दौलत पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
प- प्रे- प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
रामदास जाधव.
बरं बरं, कसं नियोजन आहे आज?
आज बाहुली आणि दोन्ही पळणार आहेत.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बिंदास पण आलाय मैदानामध्ये. कुठलं गाव बिंदासचं दादा? राजापूर. अजून कोणती बैल आणली?
पलीकडे
काय नाव आहे त्याचं? कॅप्टन. बिंदास बरोबर काय पाहिलं दादा, कसं काय?
सज्जनगडचा बैल.
बरं, आणि कॅप्टन बरोबर?
कॅप्टनला इथला वर्धनगडचा.
वर्धनगडचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
गरुडा.
गरुडा. गाव कुठलं गरुडाचं?
आम्ही जालन्यावर.
जालन्यावर. बरंच लांब आला की दादा.
हा हा.
अं, इथं मुक्कामाला होता काय, कसं?
आम्ही शिंदेवाडीला आहे मुक्कामाला मित्राचे.
कुठलं कुठली शिंदेवाडी, पुण्यातली का इथली?
नाही, फलटण.
फलटणमधली. बरं बरं, तुमचं नाव काय?
प्रदीप शेजू.
प्रदीप शेजूळ.
शेजू.
आणि गाव जालन्यातलं कुठलं प्रॉपर?
आम्ही राजूर गणपती.
राजूर गणपती. बरं बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज गरुडा?
आमचं गावचंच पायर आहे.
गावचाच पायरा आहे का? बरं, मग दुसरा बैल कुठला आणलाय?
आपल्या गावचेच आहे.
काय नाव आहे त्याचं?
तो रंग आहे.
रंगा का? उतरवलं नाही अजून का?
हा, काढताय का?
काढतायत. मित्रांनो, हा बघा गरुडा आहे, अं, जालन्यावरून आलेला आहे. मित्रांनो, हा रंग आहे बघा. मित्रांनो, हा जालन्याचा सोने आहे ना?
सोन्या.
बरं, कसं काय दादा, बरंच लांब आलाय तुम्ही, किती दिवसापासून येत आहे?
हो. अं, दहा अकरा दिवसापासून.
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे सोन्याचं?
सोन्याचं यातच आहे, घरचीच.
घरचीच. दुसरा कुठला आणला आहे अजून?
आतमध्ये आणखी काळूचा विराट.
काय ना काय नाव आहे त्याचं? विराट. बरं बरं.
हो.
आणि अं, शीतं कुठं थांबलाय किती दिवसापासून?
ऋषी निंबाळकर.
तिकडे थांबलाय का? बरं बरं बरं. आणि फलटणमध्ये.
फलटणमध्ये.
आणि तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
बळीराम कोरडे.
बळीराम कोरडे.
कोरडे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
अं, आज कोणाला घेऊन आलाय?
बच्च्याला.
बच्च्याला. बरं बरं. काय बच्च्याला एकटाच घेऊन आला, एकटाच गाडीतनं उतरवलं तुम्ही?
नाही काय अडचण.
नाही काय अडचण?
पोरं यायला लागले ते इथं सगळे ते मारत नाही.
बरं बरं. एकटं जमतं सगळं? कसं काय बच्च्याचं? मारत नाही. बच्च्याचं नियोजन कसं काय?
हाय, चांगला आहे.
चांगलं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.